आपण आज परभणी दौऱ्यावर आलेला आहात. महानगरपालिकेचा प्रचार सुरू आहे. काय परिस्थिती आहे राज्यभरामध्ये महापालिकेच्या निवडणुकांची?
महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका लागल्या आहेत त्याच्यामध्ये एका बाजूला एक खूप दुःखदायक चित्र असं दिसतंय की 60 पेक्षा जास्त ठिकाणी बिनविरोध हे भाजपचे नगरसेवक निवडून आले. बिनविरोध जेव्हा नगरसेवक निवडून येतात तो एक लोकशाहीला धोका असतो, कारण तुम्ही निवडणूक प्रक्रियाच ही बायपास केली असते. जर मतदानाशिवाय एक लोकप्रतिनिधी निवडून येतो तर त्याला लोकप्रतिनिधी का म्हणणार? हे एका बाजूला आपण सर्वांनी कळायचंय. आणि दुसऱ्या बाजूला मी हे पण सांगेन आपल्याला की जेव्हा लोकप्रतिनिधी हा विदाऊट इलेक्शन निवडून येतो तेव्हा ती डेमोक्रेसी, लोकशाही, संविधान याला एका धोक्याचा आपण सिग्नल समजूया. आणि त्याचबरोबर माझं भाजपला ओपन चॅलेंज आहे आणि या इलेक्शन कमिशनला सुद्धा सांगणं आहे की जिकडे बिनविरोध भाजपचं घोषित केलंय तिकडे इलेक्शन तरी घेऊन दाखवायची असती. सगळे विरोधी पक्ष एकत्र येऊन नोटा चालवून भाजपला पराभव करण्याची आमच्या सगळ्यांमध्ये सहज ताकद आहे, पण हा ऑप्शन नोटाचा का नाही दिला? जनतेला ठरवू देत की नन ऑफ the above हा भाजपपेक्षा चांगला ऑप्शन आहे आणि भाजपला त्यांची जागा कळू देत.
पुण्याचे आयुक्त अमितेश कुमार यांनी मुख्यमंत्र्यांना चक्क 20 उमेदवारांची यादी दिली की ज्यांच्यावर गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे आणि अशा उमेदवारांना तिकीट दिलेली आहे.
काय काय काय
पुण्याचे पोलीस आयुक्त जे आहेत त्यांनी पुण्यातल्या 20 उमेदवारांची यादी दिलेली आहे मुख्यमंत्र्यांना की त्यांच्यावर गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे लोक आहेत आणि यांना उमेदवारी या पक्षांनी दिलेली आहे.
हा हा हा,
तर आपलं काय वाटतंय आता हे सगळे पक्ष जे आहेत सत्ताधारी हे गुन्हेगारांना, हा वेगवेगळे आहेत पक्षाचे.
ते कुठल्या पक्षाचे आहेत? हे बघा, गुंड्यांना, अवैध दारूचे अड्डे चालवणाऱ्यांना, मटका सटका चालवणाऱ्यांना या मोठ्या प्रमाणामध्ये आपण उमेदवारी मिळताना बघितली या निवडणुकीमध्ये. पण हे जेव्हा एका बाजूला आपण बोलतो तेव्हा आपण हे पण समजून घेतली पाहिजे की कार्यकर्त्यांची नाराजगी खूप मोठी होती, कारण तिकीट नाही मिळालं. आता जर आपण ह्या दोन गोष्टी एकत्र बघितल्या तर आपल्याला हे कळेल की कार्यकर्त्यांना जे तिकीट मिळायला पाहिजे होती, प्रस्थापित पक्षांनी कार्यकर्त्यांची तिकीट कापून गुंड्यांना, गुन्हेगारांना, मटका सट्ट्याचे अड्डे चालू करणाऱ्यांना आणि पैसेवाल्यांना तिकीट दिले. पण हे चित्र तुम्हाला वंचितमध्ये दिसणार नाही. वंचितमध्ये कुठेही तुम्हाला नाराज घरी बसलेले किंवा नाराजांची मोठी यादी दिसणार नाही, कारण तळागाळातला तिकीट कार्यकर्त्याला तिकीट देण्याचं काम आम्ही केले आणि आमच्या पक्षामध्ये पैशाला नाही तर संघर्षाला तिकीट मिळतं. हा आम्ही पायंदा प्रत्येक निवडणुकीमध्ये पाळलेला आहे.
आपण पाहिलं सर की जी भाजप आहे ही भाजप निवडणुका हायजॅक करताना दिसत आहे कुठंतरी. आता परभणीमध्ये देखील काल प्रदेशाध्यक्ष येऊन गेले आणि सरळ म्हणले की परभणीत महापौर आमचाच होईल. प्रत्यक्षामध्ये फक्त 37 जागांवर भाजप लढत आहे, महापौर कसा होईल? म्हणजे एवढा कॉन्फिडन्स भाजपमध्ये येतो कुठून?
त्यांना भरोसा आहे की ते इतर पक्षाचे लोक विकत घेऊ शकतील, फोडू शकतील. आणि बाळासाहेब आंबेडकर जेव्हा महाविकास आघाडीशी युती करत होते लोकसभेमध्ये, तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी एक अट टाकलेली की आम्हाला लिहून द्या की महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा सेना यांची लोक निवडून आली की ते भाजपमध्ये जाणार नाहीत, हे आम्हाला पेपरवरती लिहून द्या. हे भाजपच्याच या कारोबारासाठी बाळासाहेबांनी अट टाकली होती.
बरं, आता काँग्रेस जी आहे, काँग्रेस सोबत आपली काही ठिकाणी युती झाली, काही ठिकाणी झालं नाही. आता परभणीमध्ये नाही, सेक्युलर मताचं विभाजन होईल असं वाटत नाही?
हे बघा, आम्ही काँग्रेसला सगळीकडे युती करायला प्रस्ताव दिला होता. बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम असा झालाय की काँग्रेस ही भाजपशी काम करते आणि डायरेक्ट भाजपच्या पेरोलवरती काँग्रेसचे नेते आहेत, किंवा ईडीच्या भीतीने, जेलमध्ये न जाण्याच्या भीतीने, किंवा प्रणितीताईंसारखं पुढे भाजपमध्ये प्रवेश घेण्याच्या भीतीने ते भाजपच्या लिडरशिपच्या चांगल्या गुड बुक्समध्ये राहायचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून बरीच लोक जिकडे भाजपच्या प्रणित काँग्रेस काम करते तिकडे ती भाजप प्रणित काँग्रेस वंचितची युती नाही करत. जिकडे काँग्रेस प्रणित काँग्रेस आहे तिकडे वंचितची युती सहजपणे झाली.
आपल्याला असं वाटतं की आता दलित मुस्लिमांना वंचित शिवाय पर्याय नाही?
दलित मुस्लिमांना वंचित शिवाय पर्याय 2019 पासून नव्हता, पण आता दलितांना आणि मुसलमानांना ते कळलंय, म्हणून एक मोठा कल आपल्याला दिसतोय.
काय परिस्थिती राहील महानगरपालिकेच्या निवडणुकीत?
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 7 पेक्षा जास्त शहरांमध्ये वंचित बहुजन आघाडी खातं खोलेल. मी नुसतं ह्याच्यासाठी उत्सुक आहे की किती आकडा येतो आणि सत्तेत किती ठिकाणी जाऊ शकतो हे बघायला.
चालेल.